नमस्कार पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो आपल्याकरता एक, एक गुड न्यूज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे ती आहे मित्रांनो महागाई भत्ता वाढ होण्यापूर्वीच राज्य कर्मचाऱ्यांचा हा भत्ता वाढला सविस्तर अपडेट जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा मित्रांनो चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका तर मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना शासनाच्या माध्यमातून वर्षातून दोनदा महागाई भत्तावाढीचा लाभ दिला जातो केंद्रीय कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या माध्यमातून आणि राज्य कर्मचाऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून मागाय भत्ता वाढीचा लाभ दिला जात आहे मागाय भत्ता म्हणजेच डीए जानेवारी ते जून या सहासाठी आणि जुलै ते डिसेंबर या सहामायासाठी दिला जात असतो सध्या महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या राज्य कर्मचाऱ्यांना छेचाळीस टक्के एवढा मागाय भत्ता लागू आहे विशेष म्हणजे या नवीन वर्षात देखील दोनदा डीए वाढवला जाणार आहे जानेवारी दोन हजार चोवीसपासून यामध्ये आणखी चार टक्क्यांची वाढ होऊ शकते असा अंदाज आहे म्हणजेच हा भत्ता पन्नास टक्क्यापर्यंत जाणार आहे याबाबतचा निर्णय मात्र दोन हजार चोवीसमध्ये घेतला जाण्याची दाट शक्यता आहे तत्पूर्वी मात्र राज्यातील काही राज्य कर्मचाऱ्यांसाठी वर्तमान राज्य शिंदे फडणवीस पवार सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे नुकत्याच दोन तीन दिवसापूर्वी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिंदे सरकारने राज्यातील काही कर्मचाऱ्यांना दरमहा ठोक भत्ता देण्याचा निर्णय घेतलेला आहे राज्याच्या मंत्रालयीन विभागातील लिपिक टंक लेखकांना हा भत्ता लागू करण्यात आला आहे या संबंधित कर्मचाऱ्यांना आता दरमहा पाच हजार रुपये एवढा ठोक भत्ता दिला जाणार आहे विशेष म्हणजे या निर्णयाची अंमलबजावणी या चालू महिन्यापासून होणार आहे या संबंधित कर्मचाऱ्यांना लाभ मिळण्यापूर्वीच मोठी भेट देण्यात आलेली आहे परिणामी संबंधित कर्मचाऱ्यांमध्ये मोठे समाधानाचे वातावरण पाहायला मिळत आहे संबंधित कर्मचाऱ्यांनी शिंदे सरकारच्या या निर्णयाचे स्वागत केले आहे चार जानेवारी दोन हजार चोवीसला ला झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबतचा निर्णय घेण्यात आलेला आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेली या बैठकीत हा निर्णय झाला असून याची अंमलबजावणी या चालू महिन्यापासूनच होणार आहे मंत्रालयात काम करणाऱ्या संबंधित कर्मचाऱ्यांवर अधिकचा ताण आहे त्यामुळे हा ताण लक्षात घेता या संबंधित कर्मचाऱ्यांसाठीच हा निर्णय झालेला आहे तर मित्रांनो पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह तोपर्यंत धन्यवाद